नमस्कार, ॲग्री सेंट्रलच्या पीक पाण्याच्या गोष्टीमध्ये तुमचं स्वागत. मी आहे अशोक.
आणि मी तेजस्विनी. आज आपण एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. खरीप पिकं आता चांगली वाढली आहेत, पण
पण किडींचा आणि अळ्यांचा धोकाही वाढलाय, बरोबर?
अगदी. विशेषतः आता ऑगस्ट महिन्यात पाऊस चांगला झालाय, पिकं जोमात आहेत आणि हीच वेळ असते किडींसाठी, म्हणजे सक्रिय होण्याची.
हो, कृषी विभागाकडून पण तशा सूचना येत आहेत. कापूस, सोयाबीन, तूर या पिकांवर जरा जास्त लक्ष द्यायला हवं असं वाटतंय.
बरोबर. फुलकिडे आहेत, मग ती जास्त डोकेदुखी ठरणारी गुलाबी बोंडअळी आहे आणि जमिनीखाली राहून नुकसान करणारी हुमणी अळी. यांच्यावर लक्ष ठेवणं आत्ता खूप गरजेचं आहे.
सुरुवात कापसापासून करूया का? जुलैमध्ये तर मावा, तुडतुडे हे नेहमीचे आलेच असतील.
हो, ते तर येतातच. पण आता ऑगस्टपासून म्हणजे गुलाबी बोंडअळीचा धोका वाढतो. तो डोमकळ्यांच्या स्वरूपात दिसतो आधी.
अच्छा, मग यासाठी काय करायचं? कृषी विभाग म्हणतोय एकात्मिक व्यवस्थापन करा. म्हणजे नेमकं काय?
हो, एकात्मिक पद्धतच योग्य. यातली पहिली गोष्ट बरं का, बीटी कापूस जरी असला ना तरी लगेच पहिली फवारणी करायची घाई नको.
अरे हो, बीटीवर पण फवारणी टाळायची.
अनावश्यक फवारणी टाळायची, कारण त्याने किडींमध्ये प्रतिकारशक्ती वाढते. मग नंतर औषधं लागू होत नाहीत पटकन.
मग करायचं काय जर कीड दिसली तर?
आधी नीट पाहायचं. प्रादुर्भाव कमी असेल, म्हणजे तुरळक पानं किंवा फांद्या खराब असतील किंवा त्या डोमकळ्या दिसल्या असतील.
डोमकळ्या म्हणजे त्या न उमललेल्या कळ्यानं?
हो, गुलाबी बोंडअळीने बाधित झालेल्या, त्या तोडून नष्ट करायच्या. हा साधा उपाय आहे पण खूप महत्वाचा.
आणि ते चवळीचं आंतरपीक पण सांगतात, त्याचा काय फायदा?
न चवळीसारखी पिकं काय करतात, मित्रकिडींना आकर्षित करतात. ते आपल्या कापसावरच्या शत्रुकिडींना खातात. नैसर्गिक नियंत्रण एक प्रकारे.
अच्छा, म्हणजे निसर्गाची मदत घ्यायची आणि शेत स्वच्छ ठेवायचं, तण काढायचं.
अगदी. तण म्हणजे किडींना लपायला जागा मिळते आणि गरज पडलीच तर मग रासायनिक उपायांचा विचार करायचा.
कोणते आहेत रासायनिक पर्याय रस शोषणाऱ्या किडींसाठी?
मावा तुडतुड्यांसाठी ब्रुप्रोफेझिन आहे, फिप्रोनिल आहे किंवा इमिडाक्लोप्रिड. हे पाण्यात मिसळून फवारता येतात, पण गरजेनुसार आणि प्रमाणातच.
आता जरा त्या गुलाबी बोंडअळीच्या व्यवस्थापनावर बोलूया. फेरोमोन सापळे खूप महत्वाचे आहेत असं ऐकलंय.
हो, ते तर फार महत्वाचे. म्हणजे ते आपल्याला धोक्याची सूचना देतात. पेरणीनंतर साधारण चाळीस पंचेचाळीस दिवसांनी लावायचे. हेक्टरी पाच सापडे पुरे होतात सुरुवातीला.
अच्छा, ते कसे काम करतात?
त्यात मादी पतंगाचा वास असतो, त्याने नर पतंग आकर्षित होतात. जर सलग तीन दिवस एका सापळ्यात आठ दहा पतंग सापडले.
आठ दहा रोज?
हो, सलग तीन दिवस. तर समजायचं की आता धोका वाढलाय, उपाय करायला पाहिजेत.
म्हणजे सापळे फक्त सूचना देतात. मग प्रादुर्भाव वाढला तर?
तर मग मास ट्रॅपिंग करायचं, म्हणजे सापळ्यांची संख्या वाढवायची. हेक्टरी पंधरा वीस लावायचे. त्याने जास्तीत जास्त नर पतंग पकडले जातात. आणि हो, डोमकळ्या शोधून नष्ट करणं चालू ठेवायचं.
ते महत्वाचं आहेच. निंबोळी अर्काचा पण सल्ला देतात.
हो, प्रतिबंधात्मक उपाय म्हणून तो चांगला आहे. पेरणीनंतर पस्तीस चाळीस दिवसांपासून दर पंधरा दिवसांनी पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी उपयोगी पडते.
आणि त्यानेही नाही आटोक्यात आली तर?
तर मग म्हणजे प्रादुर्भाव जर आर्थिक नुकसानीच्या पातळीच्या पुढे गेला असेल, साधारण पाच टक्केपेक्षा जास्त प्रादुर्भाव दिसला पाते, फुले किंवा बोंडांवर, तर मग रासायनिक कीटकनाशकं वापरावी लागतात. क्विनॉल्फॉस, क्लोरोपायरिफॉस, इंडॉक्साकार्ब यांसारखी, पण शिफारसीनुसारच.
ठीक आहे. आता दुसरा एक मोठा शत्रू, हुमणी अळी. ही तर अनेक पिकांना लागते असं वाटतं.
हो ना, ती होलोट्रीच्या प्रजातीची अळी आहे. सोयाबीन, तूर, कापूस, ज्वारी, बाजरी, मका एवढेच काय, ऊस, भाजीपाला कशालाच सोडत नाही.
आणि नुकसान कसं करते?
अळी जमिनीत राहते आणि मुळं कुरतडते. त्यामुळे झाडं अचानक सुकून जातात किंवा उन्मळून पडतात. पावसाळ्यानंतर घातलेल्या अंड्यांमधून या अळ्या निघतात.
अरे देवा, हा तर छुपा शत्रू झाला. याला कसं रोखायचं?
याचे जे भुंगेरे असतात ना, ते संध्याकाळी बाभूळ, कडुलिंब, बोर अशा झाडांवर जमा होतात. तिथे त्यांच्यावर कीटकनाशक फवारून त्यांना नष्ट करता येतं, म्हणजे अंडी घालणार नाहीत.
अच्छा, हा एक उपाय झाला. आणि जमिनीतल्या अळीसाठी?
प्रादुर्भाव कमी असेल तर मेटारायझियम ॲनिसोप्ली नावाची जैविक बुरशी वापरता येते. ती जमिनीत मिसळायची.
आणि जास्त प्रादुर्भाव असेल तर?
मग मात्र दाणेदार कीटकनाशकं वापरावी लागतात. फिप्रोनिल, कार्बोफिरॉन, थायोमेथोक्साम यांसारखी. ती जमिनीत मिसळावी लागतात. पण हा शेवटचा उपाय आणि तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच.
म्हणजे एकंदरीत प्रत्येक किडीसाठी आपल्याला सतर्क राहावं लागेल, वेळेवर ओळखणं आणि योग्य तो एकात्मिक उपाय करणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर बोललात. वेळेवर केलेलं निदान आणि योग्य व्यवस्थापन यानेच पिकांचं मोठं नुकसान आपण टाळू शकतो. आशा आहे की आजच्या चर्चेतून श्रोत्यांना नक्कीच चांगली माहिती मिळाली असेल.
नक्कीच मिळाली असणार. आणि श्रोत्यांना जर अजून सविस्तर माहिती हवी असेल किंवा शेतीसाठी लागणारी खात्रीची औषधं घरपोच मागवायची असतील, तर ते ॲग्रीसेंट्रलचं मोफत ॲप नक्की डाउनलोड करू शकतात.
हो, आणि ॲपवर सध्या चांगल्या ऑफर्स पण सुरू आहेत, त्याचाही फायदा घेता येईल.
तर मग पीक पाण्याची गोष्टच्या पुढच्या भागात आपण पुन्हा भेटूया शेतीतल्या एका नवीन आणि उपयुक्त विषयावर चर्चा करण्यासाठी.
तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा आणि हो, आपल्या शेतीत अशीच प्रगती करत रहा.
आजची ही चर्चा ऐकल्याबद्दल सर्व श्रोत्यांचे मनपूर्वक आभार. आम्ही शेतकऱ्यांसाठी असेच महत्त्वाचे आणि उपयोगी विषय घेऊन येत राहू. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.